नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे. दोन हजार पंचवीस ची बोर्डाची परीक्षा यावर्षी जरा लवकरच आहे, कारण दरवर्षी आपण बघितलं तर मार्च मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बोर्डाची परीक्षा सुरू होते, परंतु यावर्षी बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यातच सुरू होणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या वीस तारखेनंतर एकवीसला वगैरे सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे आता अभ्यासाला आहेत दिवस कमी आणि कमी दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. खूप मोठा अभ्यासाचा डोंगर पार करायचा आहे. परंतु तो अभ्यासाचा डोंगर पार करण्याच्या अगोदर आप-, आपल्याला कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय होईल की प्रिपरेशन करताना, तयारी करताना, प्लॅनिंग करताना थोडंसं सोपं जाईल. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात, गणित भाग दोन वरती चर्चा करतोय दहावीच्या, की कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न येतात आणि कुठल्या प्रकरणातले कुठले प्रश्न महत्त्वाचे, कुठल्या प्रकरणावरती चार मार्काला प्रश्न विचारले जाऊ शकतात, यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. ओके, तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, या ठिकाणी समरूपता हे जे प्रकरण आहे, पहिलं प्रकरण समरूपता, समरूपता या प्रकरणावरती आपल्याला इयत्ता दहावीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये दहा मार्काचे प्रश्न विचारले जातात. प्रकरण खूपच महत्त्वाचं आहे. समरूपता प्रकरणावर दहा गुणांचे प्रश्न आपल्याला या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारले जातील. ठीक आहे, त्यानंतर दुसरं आहे पायथागोरसचं प्रमेय, यावर सात मार्काचे प्रश्न विचारले जातील आणि वर्तुळ या प्रकरणावरती जास्त मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्तुळ या प्रकरणावरती आपल्याला बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे वर्तुळ हे प्रकरण खूपच महत्त्वाचं ठरतं आणि चार मार्काला जर प्रश्न विचारला गेला तर वर्तुळ या प्रकरणावर चार मार्काला प्रश्न विचारले जाण्याची संख्या शक्यता दाट आहे. त्यामुळे चार मार्कांच्या प्रश्नांची तयारी करत असताना वर्तुळ या प्रकरणाकडे आपल्याला जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आता तुम्ही या तीन प्रकरणांचं जर आपण नीट ऑब्झर्वेशन केलं तर आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. ही जी तीन प्रकरणं आहे, या तीन प्रकरणामध्ये सिद्धता आहेत. सिद्धतेवर आधारित प्रश्न या तीनच प्रकरणावर विचारले जातात आणि या तीन प्रकरणामध्ये काही प्रमेय आहेत, ती प्रमेय खूप महत्त्वाची आहेत मित्रांनो. तर ही महत्त्वाची प्रमेय कुठली, तर बघा सगळ्यात पहिली गोष्ट प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, काही महत्त्वाची प्रमेय मी तुम्हाला लिहून देतो, तर ही प्रमेय लिहून घ्या, कुठली महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर कोन दुभाजकाचे एक प्रमेय आहे आपल्याकडे, कोन दुभाजकाचे प्रमेय, ते पण लिहून देतो. ओके, त्याच्यानंतर तिसरं प्र-, प्र-, प्रमेय आहे समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, क्षेत्रफळे हे एक प्रमेय, ही तीन प्रमेय. आणि त्याचबरोबर दुसऱ्या प्रकरणामध्ये एक पायथागोरसचं प्रमेय, पायथागोरसचे प्रमेय. बघा पायथागोरसचे एक प्रमेय आहे, हे महत्त्वाचं आहे. या तीन प्रकरणातली महत्त्वाचे प्रमेय सांगतो. एक आहे स्पर्शिका खंडाचे प्रमेय, स्पर्शिका खंडाचे प्रमेय, खंडाचे प्रमेय एक आहे आपल्याकडं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं प्रमेय म्हणजे आपल्याला आपल्याकडं आहे चक्रीय चौकोनाचे प्रमेय, चक्रीय चौकोनाचे प्रमेय. ओके, ही किती प्रमेय झाली आपल्याकडं? तसं जर आपण बघितलं तर एकूण आपल्याकडे झाली एक दोन तीन चार पाच सहा. ही सहा प्रमेय जास्त महत्त्वाची आहेत. ही सहा प्रमेय करून ठेवा, पहिली ही सहा प्रमेय करा आणि त्यानंतर इतर प्रमेय करा, कारण ही प्रमेय या ही प्रमेय आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या तीनच प्रकरणामध्ये प्रमेय आहे, त्याच्यातली ही जर प्रमेय केली तर तुमचे तीन ते चार मार्क जे आहेत ते फिक्स होतील. ठीक आहे, वाटलंच तर स्क्रीनशॉट मारून घ्या, मी आता रफ करणार आहे. ठीक आहे, तर या प्र या प्रमेयांवरती जवळपास तीन ते चार मार्क आपल्याकडे आहे. म्हणजे हे हातातले मार्क आहे. आपल्या हातातले मार्क कुठले बाबा, हे मी इथं लिहितो वाटलंच तर. प्रमेय जे आहे त्याच्यातले जास्तीत जास्त तीन आणि चार आणि कमीत कमी तीन मार्क. समजा आपण तीनच पकडू, चला चार नाही, तीन मार्कांना प्रश्न विचारले जातात. तीन मार्काचा एखादा प्रमेय विचारला जाऊ शकतो, कधी कधी चार मार्काला सुद्धा विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर भौमितिक रचना हे प्रकरण मित्रांनो खूप सोपं आहे. या प्रकरणामध्ये दोनच सराव संच आहे. या प्रकरणावर सात मार्काला प्रश्न विचारले जातात. दोन सराव संच आहे. पहिल्या सराव संचामध्ये समरूप त्रिकोण त्रिकोणावर आधारित त्रिकोणाच्या रचना आहेत आणि दुसरं जे काही आपला सराव संच आहे चार पॉईंट दोन, त्याच्यामध्ये काय बाबा स्पर्शिका काढा, केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढा, केंद्राचा वापर न करता स्पर्शिका काढा, वर्तुळाच्या बाहेरून स्पर्शिका काढा, वर्तुळाला एक जीवा काढा, त्या जीवामधून स्पर्शिका काढा, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि या प्रकरणामध्ये मित्रांनो तुम्हाला रचना जे प्रकरण आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला सात पैकी सात मार्क कसेच मिळ कसेही मिळाले पाहिजेत. भूमितीमध्ये मित्रांनो तुमचे हे दहा मार्क हाताचे आहेत. दहा मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, किती अभ्यास करायचा आहे? दहा मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला पाच ते सहा टक्केचा अभ्यास करायचा आहे, दहा टक्के पण अभ्यास नाही करायचा. काय करायचंय, फक्त काही प्रमेय करायचे आणि हे भौमितिक रचना प्रकरण करायचे. खूप इम्पॉर्टंट आहे, कमी मार्काला असलं तरी हातातलं आहे, हातातले मार्क आहे. एक एक मार्क खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, एक एक मार्क इम्पॉर्टंट आहे. एक एक मार्क करूनच चाळीस मार्क होतात, त्यामुळे हे मार्क आपल्या हातातले आहेत, हे मार्क आपल्या हातातून जाऊन द्यायचे नाही. त्यानंतर निर्देशक भूमिती हे जे प्रकरण आहे याच्यावर आपल्याला सात मार्काचे प्रकरण विचार प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये जास्त महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी आहेत तर अंतर काढा, अंतराचं सूत्र आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला अंतराच्या आधारावरती दिलेले तीन बिंदू एक रेषीय आहेत की नाही ते आपल्याला ठरवणं, या प्रकारचा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा दिलेला चौकोन सम दिलेला दिलेले चार बिंदू दिले जातील आणि ते चार बिंदू समभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत का, काटकोन चौकोनाचे म्हणजे आयताचे शिरोबिंदू आहेत का हे तपासा असं सांगितलं जाईल. त्याचबरोबर तुम्हाला ते सेक्शन फॉर्म्युला आपण त्याला म्हणतो ना, तो एक तुम्हाला समजून घेणं गरजेचं गरजेचं आहे. विभाजनाचे सूत्र आपण ते म्हणतो ना, ते सूत्र आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्याच त्याचबरोबर आपल्याला या प्रकार या प्रकरणावरती आपल्याला चढ काढा, चढ काढण्याचं सूत्र सुद्धा सूत्र आहे, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मध्यबिंदूचे सूत्र आहे ते सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. या प्रकरणातली सगळी सूत्र जी आहे ती आपल्याला नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. प्रकरण खूप सोपं आहे तसं बघायला गेलं तर, पण सूत्र बरीच असल्यामुळे गडबड होते. त्रिकोणमिती या प्रकरणावर सात मार्काचे प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये काय माहिती आहे का, त्रिकोणमितीमध्ये प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो. प्रॉब्लेम काय होतो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याच्यामध्ये सूत्र भरमसाठ आहेत. त्याच्यानंतर त्या सूत्रांचा वापर कसा करायचा हा एक प्रश्न पडतो. तर टेन्शन घेऊ नका, त्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही त्रिकोणमिती प्रकरणावरच्या व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर या प्रकरणामध्ये पण दोनच सराव संच आहेत. पहिला जो सहा पॉईंट एक आहे त्याच्यामध्ये सगळं त्याच्यामध्ये काही गोष्टी सिद्ध करायला आहे आणि सहा पॉईंट दोन खूप सोपा आहे आणि इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये शाब्दिक गणित आहे सहा पॉईंट दोन मध्ये, तर ते शाब्दिक गणित एखादं तीन मार्काला आपल्याला विचारलं जातं. त्यानंतर महत्त्वमापन हे प्रकरण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण या प्रकरणावरती बारा मार्काला प्रश्न आहे विचारले जातात. बघा, तिसरं प्रकरण आणि सातवं प्रकरण ही दोन प्रकरणं मिळून चोवीस मार्क आहे. ही दोन प्रकरणं खूप महत्त्वाची आहेत, त्याच्यामुळे चार मार्काला या दोन प्रकरणावर एखादा प्रश्न विचारला जातो. वर्तुळ किंवा महत्त्वमापन यापैकी एका प्रकरणावरती किंवा दोन्ही प्रकरणावरती चार मार्काला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता दाट असू शकते. त्यामुळे हे प्रकरण सुद्धा जे आहे त्याच्याकडे सुद्धा आपण व्यवस्थित बघितलं पाहिजे, कारण जास्तीत जास्त वेटेज या प्रकरणावरती आहे. ओके, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाऊ शकतात. तर आता थोडंसं पुढे जाऊयात मित्रांनो, हे आपण बघितलं, पण आता एक गोष्ट आणखी तुम्हाला सांगतो की बघा, तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल, तुम्हाला गणित विषय अवघड जातोय आणि गणिताचा अभ्यासच काही झालेला नाहीये, आता काय करू, संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास करायचा का, गाईडचा अभ्यास करू, नेमका कुठला अभ्यास करू असा प्रश्न तुमच्यासमोर पडलेला आहे. आणि संकल्पना नेमक्या कशा समजून घेऊयात, कुठल्या गणितांचा अभ्यास केला पाहिजे, तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो, तुमच्यासाठी आपण एक कोर्स बनवलेला आहे. आपला ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, या ॲपवरती तुमच्यासाठी एक कोर्स बनवलेला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय की गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर चर्चा केली, प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय, सगळ्यात पहिल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण संकल्पना स्पष्ट केल्यात आणि त्याच्यानंतरच्या काही व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे की त्या प्रकरणावर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले काही महत्त्वाचे प्रश्न त्यावर चर्चा केले आणि काही प्रश्न असे आहेत की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आले नाहीयेत परंतु येत्या परीक्षेला येऊ शकतात, त्यावर आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे तो कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो कोर्स तुम्ही परचेस करा, आपल्या ॲप डाउनलोड करा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी डाउनलोड नसेल केला तर त्या ॲपवरती जा आणि तो कोर्स परचेस करा. चारशे नव्याण्णव रुपयाचा फक्त कोर्स आहे, तुम्हाला त्या कोर्सचा खूप फायदा होईल. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.